लग्नाची वेडी या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मात्र सिंधूला अंकुरचा पत्ता कळालेला असतो की मिस्टर दौली यांनी त्याला दत्तक घेतलेलं असतं, म्हणून ती तिथे पोहोचते. परंतु त्याचे वडील तिथनं जायला सांगतात, नाहीतर पोलिसांना बोलवू सांगतात. तर तेव्हा मात्र ती खूप विनवण्या करते, पण पोलिसांचं नाव घेतल्यावर मात्र ती आता जायला निघते. इकडे मात्र काकू आणि रिषभची आई बोलत असते, तर तेव्हा मात्र ते बोलतात की आता या खोटारड्या मुलीला आपण काय आपली सून करून घ्यायची नाही. आता श्रावणाचे सण सुरू होणारच आहे, तेव्हा आता आपण या मुलीला घराबाहेर काढू. तर तेव्हा मात्र त्यांचा प्लॅन सुरू असतो. इकडे मात्र सिंधू त्या दोघांना खूप विनवण्या करत असते, मी त्याला तुमच्यापासून दूर करणार नाही, पण एकदा मला त्याला भेटू द्या, मी विनंती करते तुम्हाला. आणि ती खूपच रडत असते. दुसरीकडे मात्र आता ती घरी येऊन पुन्हा मनाशी म्हणते की माझा अंकुर जिवंत आहे हे मला माहिती पडल्यावर मी कशी गप्प बसू शकते, त्याच्याशिवाय कशी जगू शकते. आणि तिथून मात्र राघव चाललेला असतो आणि तो ते बोलणं कान लावून ऐकतो. तेवढ्यात मात्र सिंधूला जाणीव होते, म्हणून ती शांत बसते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.